काय म्हणजे काय काय म्हणजे काय
काय? मला काय बोलतो?
आईला सांगितलं नाही ते
तू गेली तू गेली होती ना आराध्याकडे एवढ्या रात्री जात असते का कोणाकडे?
मग काय करायचं होती मला जायचं होतं
कुठं?
तिथं
मग सांगून गेली का तू?
सांगून घ्यायचं सांगून
सांगून गेली का तू?
नाही तुला किती वेळा सांगू म्हटलं ना आताच
मग? काय म्हटलं?
काय म्हटलं म्हणजे
न सांगता जात असते घराच्या बाहेर?
हं?
सांगून जाता येत नाही का?
सांगून ते जाताच जायत आहे ना मग काय मग
मग? मग सांगितलं कोण नाही?
सांगितलं
कोणाला सांगितलं? कोणाला?
कोणाला सांगितलं म्हणजे
तू सांगितलं का कोणाच्या घरी चालली म्हणून?
कुठं चालली म्हणजे काय
नुसतं गाव फिरतं.
कोणतं गाव तुम्हीच तर फिरता
मी कुठं फिरलो? मी घरी होतो ना बसून.
कुठं घरी होते
मी ऑफिसमध्ये नव्हतो का?
ऑफिसमधून तिकडे गेले ना मग मग सर्व अं, गावाला जाताना येत तर नाही
मग? तू? तू तर पूर्ण तू तर कॉलनी फिरून येतो पुरी.
तू मे तुम्हीच कॉलेज फिरून येता
तू पूर्ण कॉलनी फिरून येते. मी फिरते का? मी घरीच थांबते ना?
बाबा फिरते तू
मी फिरते का सांग?
मी सांगून जातो.
नाही फिरत बाबा फिरते
मी सांगून जातो ना मग.
नाही
नाही आईला सांगत नाही का?
तुम्ही आता मोठे
जाऊ द्या उद्या सकाळी जाऊ द्या कोणाच्या घरी जाते तर आता.
जा.
बोलवायला नाही जायचं आता.
नाही तिकडे झोपू द्यायचं.
हम्म कुठेही जाऊ द्या आपल्याला काय करायचं.
सांगितलं ना एकदा नाही जात म्हणून नाही जात
काय सांगितलं? कुठं जात नाही?
कुठे म्हणजे म्हटलं ना एकदा सांगून जातो सांगून जातो म्हटलं ना एकदा किती वेळा म्हणू चार वेळा म्हणू का चार वेळा नाही म्हणत झालं भांड आता
चार वेळा म्हण.
नाही झालं आता भांड
भांडण झालं?
हो
कशाचं भांडण?
भांडण
कोणाशी?
आई सोबत अजून बाबा सोबत तुम्हीच सॉरी म्हणा
सॉरी म्हण पहिले तू. न न सांगता जातो ना तू सॉरी म्हण पहिले.
तुम्हीच सॉरी म्हणा
मी कशाला म्हणू?
तुम्हीच म्हणा.
मी कोण म्हणू?